नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, WRD department अंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लघुलेखक निम्नश्रेणी या पदासाठीची जी काही व्यावसायिक चाचणी पार पडणार आहे त्या रिगार्डिंग ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया कधी तुम्हाला तुमची व्यावसायिक चाचणी संदर्भात तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे, ते कधी परीक्षेचे आयोजन करण्यात आलेलं आहे, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, जलसंपदा विभागामार्फत सरळ सेवा पदभरती सन 2023 अंतर्गत ही महत्त्वपूर्ण ही अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ओके, प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. निम्नश्रेणी लघुलेखक व्यावसायिक कौशल्य चाचणी परीक्षा संदर्भात या ठिकाणी ही अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो ज्या उमेदवाराने या पदाकरिता अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. पहा, महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग समन्वय समिती गट ब अराजपत्रित गट क सरळसेवा भरती 2023 अंतर्गत जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित व गट क पदांकरिता जाहिरातीमध्ये निम्नश्रेणी लघुलेखक या पदाकरिता लघुलेखन चाचणीकरिता पात्र उमेदवारांची 80 मार्काची लघुलेखनाची कौशल्य चाचणी परीक्षा ही दिनांक 18 एप्रिल 2025 18/4/2025 रोजी पुणे, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि नागपूर येथे घेण्यात येणार असल्याबाबत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी कळविलेले आहे. त्या अनुषंगाने सदर 3 विभागामध्ये परीक्षेचे परीक्षा केंद्र अंतिम होताच परीक्षार्थींना लघुलेखनाची चाचणी परीक्षाबाबतचे वेळापत्रक व प्रवेशपत्र ईमेल IDद्वारे पाठवण्यात येईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. मुख्य अभियंता जलसंपदा विभाग कोकण प्रदेश मुंबई मिलिंद जो नाईक यांच्यामार्फत. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी काही कौशल्य चाचणी पार पडणार आहे ती दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी 18/4/2025 रोजी पार पडणार आहे. कुठे तर पुणे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नागपूर या 4 विभागामध्ये तुमची एक्झाम जी आहे ते कंडक्ट करण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वेळापत्रक व प्रवेशपत्र हे मेल IDवरती तुम्हाला पाठवण्यात येणार आहेत. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करा. यावरती तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.